अहमदनगर शहरात शांतता कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी कोतवाली पोलीस ठाण्याचे नूतन पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी स्वतः रस्त्यावर उतरत शहरातील मुख्य आणि महत्त्वाच्या भागाची पाहणी केली आहे. प्रभू श्रीराम यांची जन्मभूमी असलेल्या अयोध्या येथे उभारण्यात आलेल्या मंदिरात प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची बावीस जानेवारी रोजी प्रतिष्ठापना होणार असून हा उत्सव संपूर्ण देशभर साजरा करण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने अहमदनगर शहरात देखील विविध ठिकाणी हा उत्सव दिवाळी सणासारखा साजरा करण्यात येणार आहे. तर हा उत्सव सर्वांना शांततेत साजरा करता यावा आणि या उत्सवादरम्यान नगर शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं कडक बंदोबस्त तैनात केलाय. याच पार्श्वभूमीवर कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी स्वतः आपल्या पथकासह नगर शहरातील मुख्य मार्गावर झेंडीगेट, रामचंद्रखुंट, कापड बाजार तसेच आशा टॉकीज, पंचपीर चावडी, तेलीखुंट अशा महत्त्वाच्या ठिकाणी तसेच इतर परिसरात पथसंचलन करत पाहणी करून माहिती घेत अहमदनगर शहरातील नागरिकांना शांततेचं आवाहन केलंय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.